हे आपल्या गौरी गणपतीला हमखास वापरण्यासाठी आहे.
हे समय किती मस्त आहे.
हे वेगळे वेगळे डिझाईनचे वेगळे वेगळे साईजचे पितळेचे ताट आहेत, गौरी गणपती समोर नैवेद्य वगैरे ठेवायला तुम्हाला.
पितळी ताट. हे मोठी साईज
आणि ही हत्ती उरली आहे,
हे हत्तीवाले बघा, हत्तीवर सांगा ना.
हत्ती उरली आहे. ही पितळी पंचारती आहे.
पितळी पंचारती.
हा, हे पूर्ण भातुकलीचं घर संसारचं सेट आहे, पूर्ण प्युअर पितळमध्ये आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता गणपती उत्सव आलेला आहे. गणपती उत्सवामध्ये गौराईंसाठी आपल्याला सजावटीसाठी समया पितळीची भांडी लागतात. पितळीची भांड्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहे पुण्यामध्ये, मंडईमध्ये, रामेश्वर चौकामध्ये. तिथं तुम्हाला सर्व प्रकारची पितळेची भांडी, समई हे सगळं साहित्य मिळेल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांच्याकडे आता त्यांच्याकडून माहिती घेऊ, त्यांच्याकडे काय काय मिळते. आणि मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ मित्रांनो, आता आपण मंडईमध्ये आलेलो आहे. मंडई मेट्रो स्टेशनच्या जवळ रामेश्वर चौक, रामेश्वर चौकामध्ये हे भांड्याचं मार्केट आहे. जे लागणारे पितळे भांडे बघा, हे रामेश्वर चौक बरोबर समोर SB Mehta हे शॉप आहे. तिथं सगळे साहित्य तुम्हाला भांड्याचे दुकान मिळतात. आता त्यांनाच आपण विचारू. दादा, तुमच्या शॉपचं नाव, शॉपचं नाव आणि गौरी गणपतीसाठी काय काय मिळते थोडं माहिती सांगा ना.
नमस्कार, आपलं दुकानाचं नाव आहे AB Mehta आणि आपल्याकडे गौरी गणपतीसाठी एकाने तुम्हाला तांबा पितळमध्ये सगळं साहित्य मिळेल आणि डेकोरेशनसाठी पण एकाने सगळं मिळेल तुम्हाला. आणि गौरी गणपती समोर नैवेद्य ठेवायला एकाने ताट पितळाचं किंवा पितळाचे समय तुम्हाला पितळी दिवे, पंचारती वगैरे सगळं, घंटी वगैरे हे जे
चालेल, मग दाखवा मग आता मला.
हा आपल्याकडे असे पितळेचे निरंजन मिळेल, 80 रुपयापासून स्टार्ट येते पितळेचे असे निरंजन.
हो, हे सुरुवात.
हे असं कमल स्टँड आहे, हे आपलं अखंड दिवा वगैरे देवासमोर लावायचं त्या हिशोबाने आहे.
कमल स्टँड पण आहे, मोठी साईज आहे. हा,
हे असं क्रिस्टल दिवा आहे, क्रिस्टल दिवा दिसायला चांगला आकर्षक दिसतं एकदम ते.
क्रिस्टल दिवा, क्रिस्टल पण दिवा. आणि हे पण आहे बघा इथं.
क्रिस्टल दिवामध्ये 2-3 वेगळे वेगळे प्रकार आहे असे.
क्रिस्टल. हा हा,
अखंड दिवा दिवा आहे आपला, लक्ष्मी दिवा म्हणतात त्याला.
हे किती, हा किती रुपयाला बसते?
हा, हे 120 रुपयाला बसतो.
120 रुपयाला बघा दिवा, किती मस्त आहे.
हो,
ह्या एक दिवा आहे कशी डिझाईन आहे.
दिवा आहे काचेचा, याला वात कमी जास्त करता येतं आणि अखंड जळतं ते.
हा, काचेचं. ह्याच्यामध्ये मोठी साईज पण मिळत असेल ना?
हा, ह्याच्यामध्ये लहान मोठी साईज मिळेल तुम्हाला.
हे कितीला बसतं दादा?
ह्याच्यामध्ये 5 साईज अवेलेबल आहे आपल्याकडं.
हे किती रुपयाला आहे?
आणि वेगळ्या शेप मध्ये पाहिजे तर वेगळ्या शेप मध्ये पण आहे. कुठला हा ह्याची प्राइस आहे 550 रुपये.
हा किती? हा 550 रुपयाला आहे बघा. बघा इथं डिस्प्लेला बघून बघा, हात नका लावू. बघा डिस्प्लेला बघा इथं किती दिवे आहे.
एक असा हा कापूर दिवा आहे.
एक मिनिट. सांगा ना.
हे पितळी पंचारती आहे.
पितळी पंचारती.
हा,
ओके.
हे पितळीचे धूपदाणी आहे, झाकणवाली.
हां, धूप.
धूप वगैरे ऊद वगैरे टाकून त्यामध्ये धूप करायचं. हे पण एकाने धूपदाणी आहे, हे बिगर झाकणाची आहे.
धूपदाणे बघा. हे कितीपासून हे स्टार्टिंग केलं आहे?
असं आहे. हे 550 पासून स्टार्ट आहे.
500 रुपये, 550 रुपयाला आहे.
हा, लहान साईज घेतली तर 350ला बसते.
आणि ज्यांच्यात बघा भरपूर व्हरायटीज आहे, आपल्याला फक्त एकच दाखवले, भरपूर त्यांच्याकडे व्हरायटीज आहे.
पितळी समय आहे, त्यामध्ये वेगळे वेगळे साईज आहे, डिझाईन आहे, पॅटर्न आहे. हे आपल्या गौरी गणपतीला हमखास वापरण्यासाठी आहे.
बघा समय किती मस्त आहे, वेगवेगळ्या प्रकारचे समय आहे. हे छोटी समय कितीपर्यंत बसते?
जे छोटी समय 700 रुपयाला बसते एक पीस.
700 रुपयाला. आणि छोटी पण आहे याच्यामध्ये
हा, ते छोटी तुम्हाला 220 रुपयाला बसते.
220 रुपयाला आहे. बघा किती समयाचे प्रकार आहे, किती मस्त डिझाईन आहे समयला. आणि समयाचे व्हरायटीज पण भरपूर आहे. आणि हे पीस पण मिळतात, किलो मध्ये पण मिळतात ना असे का पीस?
हा, किलोवर पण आहे, पीसवर पण आहे, साईजवरच्या हिशोबाने आणि किलोवर पण आहे ते पितळी समय तुम्हाला.
पीस वरती
आपलं पितळी लांबण दिवा आहे.
लामण देवा
हा, चाकळी आहे.
साखळे आहे.
हा,
ओके.
दिसायला चांगलं दिसतं आणि उजड पण चांगलं येतं त्याला, कारण असं लटकून राहतं ना त्या हिशोबाने चार बाजूला एकाने त्याचा उजड पडतो.
हे कितीपर्यंत बसतं दादा?
ह्याची किंमत साधारण 900 रुपये आहे.
900 रुपयाला बघा लामण देवा. मी आता ते हातात घेऊन बघितलंय. असं दिसतं.
हे आपलं आरतीचं ताट आहे पितळाचं, गौरी गणपतीला.
आणि ते फिक्स आहे का?
हा, फिक्स आहे ते. गंगाजळ वगैरे ठेवून त्यामध्ये एकाने आरती करायला.
बघा फिक्स आहे, निघत नाही, तुम्ही फोल्डिंग काढू शकता. बघा फिक्स ताट आहे. हे कितीपर्यंत बसतं दादा ताट घ्यायचं म्हणलं तर?
हे 700 रुपये किंमत आहे.
700 रुपयाला आहे बघा. किती मस्त आहे आरतीचं ताट, पूर्ण सेटअपच आहे त्याच्यामध्ये. 2 दिवे आहे प्रसादासाठी आणि गंगाजलसाठी आहे. याचे भरपूर व्हरायटीज आहे, एक नाही आहे.
हे वेगळे वेगळे डिझाईनचे वेगळे वेगळे साईजचे पितळेचे ताटं आहेत.
पितळी ताट.
गौरी गणपती समोर नैवेद्य वगैरे ठेवायला तुम्हाला आकर्षक, तुम्हाला म्हणजे कसं आहे दिसायला पण चांगलं दिसेल ते.
हे तर स्टार्टिंग कितीपासून मिळतं ते?
हे साईजच्या हिशोबाने आहे. त्याची किंमत छोटी 280 रुपयाला ते.
हे छोटे कितीला आहे? 280ला आहे.
हो,
बघा जसं वजन असेल तसं हे करा.
साईजच्या हिशोबाने, डिझाईनच्या हिशोबाने, पॅटर्नच्या हिशोबाने आहे.
हे ताट बघा.
याच्यामध्ये कार्विंग डिझाईन केलेली आहे.
मस्त.
खोलगट पण आहे त्यामध्ये.
भरपूर ताट आहे पूजेसाठी आणि यांच्याकडे स्टॉक पण भरपूर आहे. भरपूर ताटांचा स्टॉक आहे.
हे पितळाचं आपलं जेवणाचं ताट आहे, नैवेद्य वगैरे ठेवायला.
हां
याचं ठोक्याचं आहे ताट.
हां.
तुम्हाला असं नक्षीमध्ये पण मिळेल, ग्लास, ताट, वाटी. हे तुम्हाला सुट्टा पाहिजे, सेपरेट पाहिजे तर सेपरेट पण मिळेल. हे पितळाचा चमचा आहे त्याबरोबर.
पितळाचं पण हे पितळ पूर्ण
हां, हे तुम्हाला पाहिजे तसं मिळेल सेट, लहान मोठं त्या हिशोबाने, साईजच्या हिशोबाने.
सेट पण घेऊ शकतात तुम्ही, किंवा सिंगल सिंगल चमचा म्हणा किंवा वाटी म्हणा किंवा ताट म्हणा, ते सिंगल पण मिळतात म्हणतात.
हे असं काशाचं थाळीचा सेट आहे, जे आपल्या शरीरासाठी एकाने म्हणजे गुणकारी आहे याच्यामध्ये जेवलं तर.
हां हो.
आणि हे आता कसं आहे, थोडं हाय क्लास दिसतं.
का पूर्ण सेट अख्खा बॉक्स मिळतो का?
हां, पूर्ण सेटच येतो तो. तुम्हाला सुट्टं पाहिजे तर सुट्टं पण येतं. पण आता हा 4500 रुपयाला बसतो.
हे कितीपर्यंत बसतात दादा? ओके.
पूर्ण काशाच आहे, प्युअर काश आहे.
पूर्ण कास आहे बघा,
हां, ह्यामध्ये कमी रेंजवाला पाहिजे तर 2800 रुपयावाला पण आहे.
काशाच्या भांड्या बघा, असं बॉक्स मिळतो बघा.
हा, हे हेवी आहे, वजनदार आहे.
तर तुम्हाला सिंगल पाहिजे असेल तर सिंगल पण मिळतात.
हे आपलं पितळाची उरली आहे. ह्याचं काय आहे, पाणी टाकून त्यामध्ये एक नाही फ्लॉवर डेकोरेशन करायचं देवासमोर.
फुलं बिल. हां
हे ह्याच्यामध्ये लहान मोठी साईज आहे.
हां, हे मोठी साईज आहे.
आणि ही हत्ती उरली आहे,
हे हत्तीवाले बघा, हत्ती उरळी म्हणतात.
हत्ती उरली आहे.
हे हे कितीला बसते?
पितळेची फुलबर्डी आहे, ते 3000 रुपयाला आहे.
हे कितीला बसते? ओके.
हां,
आणि लहान साईज मध्ये काय लहान?
लहान साईज घेतली तर 400 रुपयाला आहे.
ओके. किती मस्त आहे. हे उरळीचे भरपूर प्रकार आहे यांच्याकडं आणि स्टॉक पण भरपूर आहे.
हे असे पितळे. हां, याला फ्रूट बाउल म्हणून पण वापरू शकतो त्याला.
ह्या फुल आणि हे कितीला बसतं स्टार्टिंग?
ते किंमत 330 रुपये आहे, 330.
330 रुपये. हे सरळ अरे वा. आणि मोठी साईज, मोठी साईज
हे मोठी साईज आहे.
फुलपाडी.
हां, पितळाचे हे 550 रुपयाला बसतं.
ओके.
हे आपल्याकडे वेगळे वेगळे आकाराचे पितळेचे लोटे आहेत, कळश आहे, डिझाईनवाले, नक्षीवाले आहेत.
हां.
त्यामध्ये लहान मोठे साईज आहे आणि 300 रुपयापासून चालू आहे.
ही छोटी साईज किती? किती छोटी साईज 300 रुपयापासून आहे.
हो, 300 रुपयापासून चालू आहे.
आणि जसं की किती मस्त आहे गडवे.
हे आपण त्यांना प्रत्येक तुम्हाला दाखवतोय. हे जसे सॅम्पल आहे, किती मस्त डिझाईन आहे याची. हो, हेवी पण आहे. 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा. इथे बघा श्री इथं भरपूर आहे. आपल्याला डिस्प्ले तुम्हाला दाखवतो.
हा, याच्यामध्ये प्लेन आहे, ठोक्याचा आहे, वेगळे वेगळे आकाराचे आहे.
ओके सर, ओके.
प्युअर तांब आहे, अखंड आहे, बिगर जोडाचं आहे.
हे कसं स्टार्टिंग मिळतं?
हे तुम्हाला साईजच्या हिशोबाने 450 पासून स्टार्ट आहे.
हां, ओके. दाखवतो वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तांब्याचे गडवे, कलश मिळतील. भरपूर व्हरायटी आहे.
हे पूर्ण भातुकलीचं घर संसारचं सेट आहे, पूर्ण प्युअर पितळमध्ये आहे. आणि याच्यामध्ये हा फॅन जो आहे हा फॅन पण चालू होतो.
चालू होतो. अरे बघा, फॅन पण चालू करून दाखवलं.
हा, हे बघा, लाईट पण लागते त्यामध्ये.
फॅन, हां, हे बघ.
हा, हे चार्जिंग पण होतो. आणि पूर्ण म्हणजे असं कसं आहे की लहान पोरांना किंवा गौरी गणपतीला डेकोरेशनला वगैरे पण दिसायला चांगलं दिसतं ते.
किती मस्त आहे. आणि किती रुपये प्राइस आहे याची स्टार्टिंग?
याची प्राइस फक्त 2300 रुपये.
2300 रुपयापासून बघा भातुकलीचं आहे. इथं फॅन चालू होतं, त्यांनी दाखवलं आपल्याला फॅन चालू करून. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला गौरी गणपतीसाठी? आता तुम्ही कोणत्या गोष्टीची खरेदी करणार तर आवर्जून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद. गणपती बाप्पा मोरया.